श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या वतीने पुणे शहरातील अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर येरवडा शांतीनगर विश्रांतवाडी वसाहतीमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या भागात पाणी शिरल्यामुळे ज्या नागरिकांना व त्यांच्या कुटुंबियांना महापालिकेच्या शाळेतील शेल्टर होम्स येथे स्थलांतरित केले तेथे मोफत आरोग्य तपासणी आणि औषधांचे वाटप करण्यात आले. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट पुणे जय गणेश रुग्णसेवा अभियानाअंतर्गत सत्यसाई सेवा ऑर्गनायझेशन आणि स्वर्गीय नानासाहेब पालकर स्मृती चिकित्सालय येरवडा पुणे व सूर्या सह्याद्री हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने नानासाहेब परुळेकर विद्यालय येरवडा येथे हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, माजी आमदार बापू पठारे यासह नगरसेवक व पदाधिकारी उपस्थित होते. तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत मोफत आरोग्य तपासणी आणि मोफत औषधांचे वाटप करण्यात आले. शहराच्या विविध भागात गरजेनुसार अशा प्रकारची आरोग्य शिबिरे आयोजित करण्यात येतील असे ट्रस्टतर्फे सांगण्यात आले.
नमस्कार, मी डॉक्टर विश्वजित घोंगडे, सह्याद्री हॉस्पिटल आणि अ, श्रीमंत श्री दगडूशेठ हलवाई ट्रस्ट यांच्या सहयोगाने पूरग्रस्त नागरिकांसाठी आपत्कालीन वैद्यकीय मदत म्हणून आम्ही फुलेनगर वसाहत येथे पूरग्रस्त नागरिकांना साथीचे आजार वगैरे आजारांवरती उपचारासाठी दोन दिवसापासून इथं कॅम्प राबवत आहोत. इथे बऱ्याच लोकांनी शं साधारण शंभर ते दीडशे लोकांनी या औषधोपचारांचा लाभ घेतला आणि त्यासाठी मी सह्याद्री हॉस्पिटल्स आणि अ, स श्रीमंत श्री दगडूशेठ हलवाई ट्रस्ट यांचे आभार मानेन की मला याची संधी दिली त्यांनी.
आज या ठिकाणी शांतीनगर, इंदिरानगर या परिसरामध्ये ज्या कुटुंबाच्या घरामध्ये पुराचं पाणी गेलं आणि ती विस्थापित झालेले सर्व कुटुंब मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आहेत आणि म्हणून परुळेकर शाळा विश्रांतवाडी परिसरामध्ये एक मोठी शाळा पुणे महानगरपालिकेची आहे. या ठिकाणी आपल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टच्या वतीनं आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. अशाच पद्धतीचं शिबिर शहरामध्ये, पुणे शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीची कुटुंब विस्थापित झाली आणि त्यांनी त्यांना निवारा म्हणून पुणे महानगरपालिकेने शाळांच्यामध्ये हॉलमध्ये जागा दिल्या आणि त्या ठिकाणी सर्व व्यवस्था करत असताना श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी सर्व परिसरामध्ये पुणे शहराच्या ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे कुटुंब राहत आहेत, ज्यांची घरं पाण्यामध्ये गेलेत आणि त्यांच्यामध्ये कोण जर आजारी असेल, कोणाला काही त्रास होत असेल तर त्यासाठी आरोग्य शिबिर आयोजित केलं. त्याबद्दल मी या ठिकाणी ट्रस्टचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो.
की या ठिकाणी शहरामध्ये कुठलीही काही घटना असेल तर त्या ठिकाणी श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्ट हे धावून जात असते आणि अनेक उपक्रम आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून पुणे शहरामध्ये होत असतात. मग ते सांस्कृतिक असेल, सामाजिक असेल किंवा कुठल्याही प्रकारचे असतील तर ते या ठिकाणी घेतले जातात. आज आरोग्याचं अत्यंत भव्य असं काम या शहरामध्ये आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून होतंय. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर अनेक कार्यकर्ते आपापल्या पद्धतीनं, मग खासदार असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, हे सर्वजण आपापल्या परीनं ज्यांना जेवढी मदत करता येईल तेवढी तेवढी मदत करण्याचा सर्वजण प्रयत्न करतायत. निश्चितपणानं या कुटुंबांना, या घटकांना मदत करण्याचं कार्य हे प्रत्येकानं पुढे येऊन केलं पाहिजे.